सगळं वाऱ्याचे पडलेलं आहे. मग अशी वारा भरपूर आला, वाऱ्याचे सगळं पडलेलं आहे. घे र, हे बघ आंबाची टेस्ट करताना, हे खातान बघा कसं गोर लागतान काय र. हे बघ अजून खपत नाही खावाचा यांचा. हे बघ पिशवी भरली सगळी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आम्ही चालून आंब्याना. आपल्यासोबत बघा पिल्लू आहे, कोळी आहे आणि आपला बच्चा. भर उन्हाचे चालून आंब्याना. आता सावलीन हाव, पण उन्हाचा तडका आहे, उन्हाचा तडका अंग अंग भडका असल्या उन्हात चालून आम्ही आज आंब्याना आंब्याना खास करून चालून. पण आंबा आहेत ना, तुम्ही बघितलं ना तर वेगळंच आहेत. म्हणजे बघसाल ना तर इतकं इतकं मोठं आहे. म्हणजे आपले चारण असताना पन्नास पैसे तितकुलच आंबा आहे, वेगळंच हटके आहेत. ते तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, कारण मी पहिल्यांदाच इतकं बारीक आंबा बघलं, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला आता चालून आम्ही चालत चालत आंब्यांना, फक्त बघा तुम्ही आणि मजा घेत राहा. हे बघ आपल्याबरोबर तिघ जण आहेत, माझा बच्चा, पिल्लू आणि कोय. हे बघ चालत चालून आंब्यांना. पलवाला नाही हो, खाली परलेलंच आहेत ना ते अटलाला, कारण आपण कोणचं पलवत नाही, जे परलेलं भेटतात ना तेच आपण घेतो. बरोबर ना पिल्लू, आपण परलेलंच घेतात ना. तो आंबा तिथं शेजारीच आहे. यो तो आंबा, या आंबा रास आंबा आहेत आणि खाली बघा किती पडलेला आहे, सगळं बारीक आंबा. यो बघ, यो एक बाबू एटल ती इथं आंबा कधी भेटलं बाबू? ये बाबूनी बघ कधी आंबा एटल आणि त्यांनी टोपली आणली ठेवायला. यो बघ टोपली. अभि इतकं एटलस तू ने, गोर लागताना तू खातस का ना आंबा? खातस? घे घे एटल. तो बघ तो एक तिकडे बघ दोन आहेत.
दोन.
हा ये बघ दोन, ये बघ, ये बघ, ते बघ एटल. इकडे यो बाबू पण आलेला आहे आंब व आंब एटलाला. बघ आवड कधी, घर जवळच आहे त्यांचं. ठेव ने आता टोपली, टोपली ने घरात. हम्म आणि इकडं आम्ही एटलतून, इकडं तर रास पडलेला हित. हे बघ बच्चा एटल ते.
हे बघ की.
हे बघ ती खाली कचरा पडलाय, कचरा. हे बघ ती आंबा आहे, सगळं बारीक. हे बघा साईज बघा, फक्त साईज. हे गोर लागताना एकदम गोर दाखवते तुम्हाला. बाटा बघा, हे पिकलेला बाटा बघा पंचवीस पैसे भरला. आंबा बघा नुसता रस एकदम गोड. एक एक टायमाला आहेत ना तीस चाळीस खाऊ शकता ना आंबा. गोड कसलं लागतात, साईज बघा यांची. म्हणून तर तुम्हाला आज व्हिडिओ ही आंब्यांची दाखवली. सगळं पिकलेलं आहे हो. जसा वारा येते ना तसं तसं आंबा पडतात ना, खाली रास भरलं ना. चला आता येटल ते आंबा रास आहे हे बघा. कचरा इकडं जिथं जिथं बघसाल तिथं भरलेलं आहे.
कर बोलला.
यो बघ बाबू पुन्हा आलाय आंबा येटलाला. ये इकडं माझा बच्चा बघ किती आंबा येटल ते. किती जमा केलं ये बघ किती पिकलेलं.
हे बघ.
इकडं कोई नाही, टोपली भरली.
आंब घे आंब.
इकडं पिल्लू पिल्लू
पिशवीत पिशवीत
यो टावेल घेऊन आलाय. ऊन लागते काय रे?
मग
सावलीनच आज सध्या.
तरी ऊन लागते का?
हे बाबूंनी जाम जमा केलं, घर जवळच आहे त्यांचा, घेऊन गेला.
हे बघा किती गेलं
हे बघ टोपलींचं न हे जमा केलं ना आतापर्यंत ना.
बघा आतमध्ये.
अजून हे बघ इकडं तिकडं पडलेलं आहे. या रे यातला या, सगळं येच आंबा हा. बघा किती भरलाय बघा आंबा तो. यो बघा वरती तर किती आहेत बघा. हे सगळं वाराचे पडलेलं आहे. यो बघा आंबा बघा किती सगळं वाराचे पडलेलं आहे. मग अशी वारा भरपूर आला, वाराचे सगळं पडलेलं आहे. घे र हे बघ ते सगळं बारीक आहे. याच्यासाठी तुम्हाला बोललो हटके सगळं आंबा आहेत. रास पडलं रास. हे बघ हे बघ आंबाची टेस्ट करताना हे खातान बघा कसं गोड लागतान काय रे? लागतान ना? याला आमट्या गावला आंबा. <laughs> बाबूला आमट्या गावला. तुला कसला भेटला?
गोड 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 आंबट गोरा.
हा तुला पिल्लू तुला थोडा आंबट आहे. तुला तुम्ही कच्चा कच्चा सारखा घेतला, असं घ्या पिवल्या पिवल्या. हे बघ असलं घ्या, मस्त आहेत बघा. साईज बघा. म्हणून तर तुम्हाला बोललो आजची व्हिडिओ हटके आहे आंब्यांची. आंब्याची साईज बघा, पंचवीस पैसे पन्नास पैसे असताना तितकं मोठं आंबा आणि खावाला मस्त गोड लागतात. आणि त्यांचा बाठाव बघा, इतकुशे आंबन किती बाठा मोठा असेल, एकदम छोटा. हे बघ बाबूने दाखवलं बघा.
हे बघा ते आंब भेटलं. ही पिशवी आवरी नाही, टोपली इतके भरली, सगळं पिकलेलं आहे. त्याच्यात हे बघ, एके टायमाला किती माणूस खाऊ शकतो, कारण त्यांची साईज बघा, साईज एकदम बारीक आहे.
भूक लागतच नाही.
बसला बसला कधी पण खाऊ शकतो. ये खा,
हम्म.
घे, सगळं पिकलेलं, नुसतं खावासच वाटतं, कारण गोड लागतात ना. वाटत पडला, बसले बसले टोपली पण खाईन इतकं गोड लागतात. खावाची पद्धत माहिती आहे ना? ही बघ, ही अशी डास करायची, ही डास
अंदाजा तू का
असा यो करायचा नाही, डायरेक्ट चाव मारायचा. बाठा बघा फेकून द्यायचा याच्या, असा असा आंबा खावायचा. ही खावाची पद्धत आहे ना एकदम मस्त. नको कापाला सुरीशी, नको काय, डायरेक्ट आपले डायरेक्ट खाऊ. हे बघ अजून खपत नाही खावाचा यांचा. ही बघ पिशवी भरली सगळी. हे टोपलींचं आणि पिशवींचं एकेच पिशवीन मिक्स केलं. चला आता घरा. अजून बघा हे आंबो किती आंबा आहेत ते, रास आहेत सगळे बाजूला. जसा वारा येते ना तसं ते पारतान आंबा, राशीसारखा आंबा आहे. खाली जवरं होतं तवरं एटललं आम्ही. आता डबल हे आहेत ना इथं, दोन तीन तासांनी डबल अजून सास्तीन आंबा हे पडलेलं, म्हणजे वारा येताना तसं पारतान. हे बघा किती आंबा आहेत. आता सगळं आम्ही हे आंबा इथलं एटललं. हे बघ खाल्लं तितकं बाट बघा गली कधी. हे सगळं खाल्लं आम्ही आत्ताच्या आता. हा बघलो ना आंबा किती मोठा येते, सगळ्यात छोटा आंबा म्हणजे एकदम बारीक, पन्नास पैसे चारण असताना तितकं मोठं. बघा साईज बघा फक्त. खावाला एकदम गोड लागतात, कधी खाल्लं तरी मन नाही समाधान होत, पण खावासच वाटतं, गोरव तितकं लागतात. हे बघा बाठाच बघा, बाठा पिवला एकदम लय भारी वाटतात, नुसतं खावासच वाटतं. हे बघा हे असं करायचं, हां ही डास करायची, चाव मारायचा.
तिकडं पण तीन आंबे भेटले.
रस थोडाच आहे कारण बाठाची साईज बघा आणि त्याचा कवर वरचा म्हणजे साल.
झाला. नॉर्मली फक्त रस भेटतंय ना, थोडा बाठला लागलेला थोडा रस तोच, बाकी आंबन काय नाही. पण आंबाची साईज बघली ना एकदम छोटी, म्हणून बोललो तुम्हाला हटके काय तुम्हाला दाखवणार आहे आंब्यांचे व्हिडिओ, म्हणून तुम्हाला आज आंब्यांची व्हिडिओ दाखवली. तर कसं वाटलं या आंबा तुम्हाला? बघलं ना, वेगळंच एकदम हटके. चला भेटू एक नवीन व्हिडिओसोबत.